हे एकाच पक्ष एकाच घरातले दोन पक्षामध्ये चालणार नाहीत काय?
असं आहे की अमर राजूरकर काय बोलतात याला मी फार महत्त्व देत नाही. त्यांना कदाचित भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं असेल म्हणून त्यांनी ते वक्तव्य केलं असेल. मला तर अशी माहिती आहे की त्यांना राणेसाहेबांना टार्गेट करायचं होतं आणि राणेसाहेबांच्याबद्दल ते बोलले असं मला नंतर माहिती मिळाली. पण ते बोलत असताना त्यांनी नांदेडमध्ये त्यांनी काय केलं स्वतः, हंबर्डे कुटुंबामध्ये भांडण लावून एक जण काँग्रेसमध्ये आणि एक जण भाजपमध्ये ठेवण्याचं काम अमरच्याच नेत्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी बोलताना आपल्या मर्यादा सांभाळून बोललं पाहिजे. लोकशाहीमध्ये कोण कुठं काम करावं हा ज्याचा त्याचा स्वतंत्र अधिकार आहे आणि त्यांनी असं बेताल वक्तव्य करण्यापेक्षा त्यांचा पक्ष वाढवण्यासाठी काय करता येते ते बघावं. आणि अमर राजूरकरांना भाजपमध्ये घेण्याचाही अधिकार नाही आणि भाजपमधून काढण्याचाही अधिकार नाही. अगोदर त्यांना काय अधिकार आहेत हे त्यांनी स्वतः तपासून बघावं आणि मग बोलावं, म्हणजे उचित राहील. उगाच कोणाच्याबद्दल तरी स्वतःची प्रसिद्धी व्हावी याच्यासाठी बोलणं मला काही वाटतं उचित होणार नाही. त्यामुळं त्यांचा जो रोख होता राणे साहेबावर वगैरे, तो रोष इथं काढण्यापेक्षा तिथं जाऊन बोललं तर बरं झालं असतं.